नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूयात विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी समोर येते. ठाकरे बंधूंसंदर्भात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र आलेले आहेत. राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी दाखल झाले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे. थोड्या वेळापूर्वी राऊतांच्या कार्यक्रमात ठाकरे बंधू हे एकत्र होते. राऊतांच्या घरचा कार्यक्रम आटोपल्यानंतर राज ठाकरे हे मातोश्रीवर पोहोचले आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे या दोन नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे उद्धव ठाकरे हे संजय राऊत यांच्या घरी कार्यक्रम होता, या कौटुंबिक कार्यक्रमासाठी आले होते. यावेळेस आदित्य ठाकरे सुद्धा होते. त्यानंतर राज ठाकरे मातोश्रीवर गेले आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. ठाकरे बंधूंच्या भेटीसाठी भेटीगाठी या सुरूच आहेत, त्याबद्दल माहिती पाहूया. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या आजच्या भेटीबाबत गुप्तता पाळण्यात आली होती. माध्यमांना याची माहिती नव्हती. नियोजित नसताना राज ठाकरे थेट मातोश्री निवासस्थानी दाखल झाले. राज उद्धव भेटीदरम्यान कोणतेही इतर नेते उपस्थित नव्हते. चाळीस मिनिटं ठाकरे बंधूंमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे.
नाही, मला वाटतं दोन भाऊ एकत्र येणे तर वाईट नाही, कारण एवढी वर्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना भावाची आठवण नव्हती, कधी त्यांची आवश्यकता वाटली नाही.
हं. हं, हं. हं. बर.
परंतु चांगलं आहे, जर या निमित्तानं कुटुंब एकत्रित होत असेल तर आपल्या सगळ्यांना निश्चितपणे आनंद होतो. तशी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि आज उद्धवजी ठाकरे साहेबांची राजकीय गरज त्या ठिकाणी आहे, म्हणून ते सारखं राज ठाकरे साहेब सोबत येणार आहेत अशा प्रकारचं वक्तव्य करतायत.
हं. हं.
आता राज ठाकरे साहेबांकडून अजून त्या ठिकाणी युती होणारच आहे, आम्ही करतोय असे काही स्पष्ट संकेत तरी त्या ठिकाणी दिसत नाहीत.
हं.
परंतु त्या ठिकाणी उद्या ते दोन पक्ष आहेत, दोन पक्षाचे प्रमुख आहेत, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये अशा प्रकारची युती आघाडी करायचा प्रत्येक पक्षाला आणि नेत्याला अधिकार आहे.
हं.
त्याच्यामुळं वेगळं काहीतरी महाराष्ट्रात आजच घडणार आहे किंवा उद्या घडणार आहे या निमित्तानं असं काय मानायचं कारण नाही. आता तीन तीन पक्षाच्या आघाड्या आहेत, महायुती आमच्या तीन पक्षाची आहे, तशाच प्रकारची ती एक आघाडी किंवा युती असू शकेल.
हं.
आणि त्याच्यामुळं मला काय वाटत नाही की आत्ताच्या या क्षणी याच्यावर भाष्य करणं, परंतु काय फार त्याचा परिणाम अशा एकत्रित होण्याने येईल असं.
यासोबत प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत ठाकरे गटाचे प्रवक्ते अखिल चित्रेजी जोडलेले आहेत. अखिलजी, आपण आता प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया ऐकली. ते म्हणाले हे दोन भाऊ एकत्र येण्याने फार काही फरक पडणार नाही. मात्र आता राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. आपली प्रतिक्रिया?
अं, <clears throat> खरं तर मला काय ऐकता आलं नाही प्रवीण दरेकर काय म्हणाले, पण कोणालाही महाराष्ट्रात दोन भाऊ एकत्र आले त्याच्यामुळे पोटदुखी होऊ नये त्याचं काही कारण नाहीये, कारण ते दोन्ही एकाच परिवारातले व्यक्ती आहेत.
हम्म हम्म
तर आता समजा ते एकमेकांच्या घरी कौटुंबिक कार्यक्रमात किंवा भेट द्यायला जात असतील तर मला असं वाटतं कोणालाही काय त्याचा त्रास होता कामा नये. काही म-, मतभेदामुळे जर एका परिवारात कोण एकमेकांशी बोलत नसतील आणि नंतर जर ते एकमेकांशी बोलायला लागले तर मला असं वाटतं त्याच्यात आनंदच झाला पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्राला ठाकरे कुटुंबीय एकत्र आल्याचा आनंदच झालाय. तर त्याच्यामुळे काय
जी, मात्र अखिलजी, आजच्या भेटीमध्ये काही राजकीय चर्चा झाली असेल, कारण गुप्तता पाळण्यात आली होती भेटीदरम्यान.
बघा बघा तुम्ही व्हिज्युअल जरी पाहिले तर तिथे काही राजकीय चर्चा होईल असं दिसत नाहीये. ते कौटुंबिक कार्यक्रमात जातोय,
नाही, ही संजय राऊत यांच्या घरातल्या कार्यक्रमातली दृश्य आहेत.
बरोबर
त्यानंतर raj thackeray मातोश्रीवर गेलेत.
बरोबर आहे. त्याच्यानंतर देखील ते कौटुंबिक, आता ते कुठे आलेले, संजय राऊतांचं जे काय कार्यक्रमासाठी ते गेले होते ते कुठे एमसीए ला होतं.
हम्म
एमसीए कुठे आहे? बीकेसी ला आहे.
बरोबर.
बीकेसी पासून हाकेच्या अंतरावर मातोश्री आहे.
हम्म
तर आता समजा सहज ते मातोश्रीवर तिथे आता कौटुंबिक, अ, अ, कार्यक्रमात भेटले आणि आपण भेटतोच ना कार्यक्रमात, एकमेकांना भेटतो, नातेवाईक भेटणारे माझं घर बाजूला जातात एकमेकांकडे, तर त्याच्यात एवढं गैर काय?
बरोबर. जी, मात्र अखिलजी, आता raj thackeray उद्धव ठाकरे यांच्या आता वारंवार भेटी होत आहेत.
फक्त गोष्ट
विरोधकांना हा धक्का म्हणायचा किंवा विरोधकांच्या आता पायाखालची वा-, वाळू सरकू शकते?
आता विरोधकांना धडकी भरली असेल तर त्याला काय आता आम-, आमच्याकडे काय त्याचा इलाज नाहीये.
हम्म
विरोधकांना धडकी भरली असेल तर ते त्यांनी त्यांचं आता पा-, बघून घ्यावं, काय वैद्य वगैरे काय डॉक्टर विक्टर पाहावं काय आता त्यांचं काय इलाज होऊ शकत असेल तर.
हम्म बरं, ठीक आहे अखिलजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. किशोरी पेडणेकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किशोरीताई, raj thackeray उद्धव ठाकरे यांची आज पुन्हा एकदा भेट झालेली आहे. raj thackeray मातोश्रीवर गेलेले आहे. आपली प्रतिक्रिया यावर?
राजसाहेब आणि उद्धवजी एका दोन्ही पक्षाचे प्रमुख आहेत, दोन्ही सख्खे मावस भाऊ आहेत, सख्खे चुलत भाऊ आहेत.
हम्म
हे सगळं जरी असलं तरी ज्या मराठी विषयावरती आणि हिंदी कारण नसताना सक्ती करण्यावरना त्या दोघांचं एकमत झालं, हे महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी आनंदाची गोष्ट आहे.
हम्म
कारण मनसैनिक, शिवसैनिक, अनेक मतदार की ज्यांना हे पाहून आनंद झाला, बरं वाटलं. त्यामुळे त्या दोघांचं एकत्र येणं हे सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे, आनंदाची गोष्ट आहे.
हम्म जी, मात्र किशोरताई, या दोघांच्या जेव्हा जेव्हा भेटी होत आहेत तेव्हा तेव्हा विरोधक मात्र टीका करतात.
आता विरोधक जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे सत्ता आहे, बत्ता आहे, पैसा आहे, सगळं आहे, तरी त्यांना भीती वाटते.
हम्म
आता हा तो त्यांचा प्रॉब्लेम आहे.
हम्म
कारण आम्ही तर सत्तेत नाही आहोत ना, पण सकाळ जी उजाडते ते उद्धवजींच्या नावाने उजाडते या सत्तेतल्या लोकांची.
हम्म हम्म
ते झोपेपर्यंत उद्धवजींचंच नाव चालू असतं.
बरं. किशोरताई, अशीही माहिती मिळते की जागा वाटपासंदर्भात सुद्धा raj thackeray उद्धव ठाकरे या दोन नेत्यांमध्ये काही चर्चा झालेली आहे किंवा त्या संदर्भातील वाटचाल सुरू आहे. यावर प्रवीण दरेकरांची काही वेळापूर्वी प्रतिक्रिया आली होती. ते म्हणतात की हे दोन नेते एकत्र जरी आले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही, कुठलाही फटका बसणार नाहीये.
हो बरोबर आहे, मी मगाशी सांगितलं ना, प्रचंड पैसा, प्रचंड सत्तेचा वापर आणि आता लोकांना ती जाग आलेली आहे की चुकीचे मतदार नोंदवले जात आहेत आणि झालेलं ते अनेक ठिकाणी, म्हणजे गिरगावातलं तुमच्याच कोणाच्या तरी एका माध्यमातून गिरगाव मधलं दाखवलं गेलं, रस्त्यावरचे लोक एका टॉवर मध्ये होते
हम्म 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 हम्म
मतदार म्हणून, ते दाखवलं गेलंय टीव्हीला, सोशल मीडियाने पुरावे दिले.
हम्म
हे सगळं असल्यानंतर तो आत्मविश्वास येणं स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे.
बरं, ठीक आहे ठीक आहे किशोरताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.